एक दिवस अशी कल्पना आली डोक्यात की सोसायटीमध्ये funfair तर आहे, लोकं तर येणारच, मग खाणंपिणं तर होणारच, मग का नाही एक झणझणीत panipuri आपण स्टॉल टाकायचा. तर विचार केला आणि कृतीही करायला लगेच सुरुवात केली. तर ॲक्च्युली काय झालं होतं की मम्मी आलेले म्हणून थोडंसं मला काम हलकं झालं असं मलाही वाटतं, आणि वाटतं नाही तर हे तसंच झालेलं आहे. कारण कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच होता की आम्ही ना की प्रसादासाठी म्हणू शकता किंवा एकदम छान अशी बर्फी तयार केलेली होती आणि त्याला प्रचंड प्रतिसाद दिल्याबद्दल सगळ्यांचं thank you मनापासून. खरंच खूप लोकांनाही आवडलं ते. बट चला आता ॲक्च्युली आजचा काय दिवस आहे, कारण रोज एक नवीन काहीतरी होतं आहे ना, रोज एक वेगळं वेगळं काहीतरी व्हिडिओ होतो आहे ना, पण ते एडिटिंग करून पोस्ट करायला आपल्याला वेळ कमी पडतो आहे. सो म्हटलं की बाबा आपण निवांत एकदा सगळ्या गोष्टी करू आणि मग नंतर पुढं जाऊ. तर panipuri ची रेसिपी मला ना की खरंच शूट करायचं होतं आणि कसा परफेक्ट बनवते त्या पद्धतीमध्ये दाखवायचं होतं आणि ॲज it is खाली आपल्या फनफेअरमध्ये खाली घेऊन जायचं होतं. कारण खूप जणांनी मला गेल्या टाईमलासुद्धा मी panipuri च केलेले होते, तर त्यावेळेलासुद्धा व्हिडिओ घ्यायचा जमलेला नाही आहे आणि आज तर खरंच पॉसिबल नाही झालं. मी आले कॉलेजवरून 6 वाजता आणि 6 ते 7, 7:30पर्यंत 1 ते 1 तासात मी सगळ्या गोष्टी आवरले, panipuri चा पूर्ण तयार करून घेतले आणि आरती आमच्याकडे होती, त्यामुळे साडी नेसायची होती. खूप दिवस झालं साडीचासुद्धा प्लॅन होता पण ते झालं नव्हतं. एक दिवस मी साडी नेसलेली होती, बट आज आपल्याकडून आरती आहे म्हटल्यावर आपण साडी नेसणं हे भागच होतं. मग तरी डोक्यात विचार आला, अरे आपण साडी नेसून सर्व तर करू का, panipuri स्टॉल वगैरे टाकू. बट म्हटलं जे होईल ते होईल, परत येऊन ड्रेस चेंज करून मग परत जाणार होते. बट म्हटलं पुढचे पुढे बघू, पण पहिला आता आपण तयारी करू. आता ही सगळी रेसिपी एक दिवस मी नंतर निवांतपणे मी तुम्हाला खरंच सांगेन, पण आज ना खरंच मम्मी होती म्हणून सगळ्या गोष्टी खूप वेळेत झाल्या, कारण सगळं ॲक्च्युली खूप मोठी तयारी करून दिली म्हणून मग मला हे सगळ्या गोष्टी जमल्या, नाहीतर काही पॉसिबल झालं नसतं किंवा मला माझ्या हातनं होईल की नाही खरंच डाऊट होता. कारण 7 ते 7:30 वाजता आपला स्टॉल सुरू होणार होता आणि माझी तयारी ही अशी, कारण आले मी, आल्याला चहा पिला आणि लगेच panipuri च्या स्टॉलला आपलं म्हणजे panipuri स्टॉल टाकण्यासाठी तयारी सुरू झाली. येताना मी panipuri घेऊन आले, पुऱ्या विकत घेऊन आलेले होते आणि नंतर ना बटाट्याची भाजी म्हणजेच बटाटा मम्मीला उकडून ठेवायला सांगितलेलं होतं. सो मम्मी बटाटा उकडून ठेवलेली होती, त्यामुळे त्याची सालं वगैरे काढून ठेवली, त्यामुळे मला बटाट्याची भाजीचं काही टेन्शन नव्हतं. परत तिखट पाण्याचं पण काही टेन्शन नव्हतं, कारण आपण पुदिना, कोथिंबीर, त्यात थोडंसं चिंचेचं पाणी टाकतो, त्यामध्ये थोडंसं आलं टाकतो आणि ह्या गोष्टी मी टाकून परत पाणी करून घेतली. पण थोडं टेन्शन आलेलं मलाही, कारण ना माझी सुरुवात एका बिंदास प्लॅनने मी तयार केलेली होती. बट ॲक्च्युली मसाला पाणी म्हणजेच ते तिखट पाण्यामध्ये थोडासा घोळ काहीतरी वाटत होता टेस्ट केल्यानंतर ना. मग मी परत ना ॲक्च्युली खूप वेळा ट्राय केलं, मग नंतर ना परत मी केलं, कारण द्यायचं तर चांगलंच द्यायचं, नाही तर नाही द्यायचं असा माझा विचार होता. त्यामुळे मी परत सगळी तयारी केली, झाला छान व्यवस्थित, वेस्ट तर काहीच गेलेलं नाही आहे. सो लास्ट टाईम मला एकसुद्धा panipuri खायला मिळाली नव्हती, पण आज मी विचार होता की नाही मी आज पहिल्यांदा खाणार असं माझी तयारी होती की पहिली पुरी मी खाणार आणि मग नंतर खाली घेऊन जाणार, असा माझा प्लॅन होता. बट कधी कधी प्लॅननुसार खरंच होत नाही हेही मला कळालं. सो चला आता गोड पाणी तर मी बनवलेलं आहे, चिंचेचं कोळ, चिंच आणि मी ॲक्च्युली चिंच थोडंसं मी गरम पाण्यामध्ये मम्मीला थोडंसं टाकायला सांगितलेलं होतं, त्यामुळे गूळ, चिंच पाणी वगैरे काढून घेतलेले होते, खजूर घातलेलं होतं त्यामध्ये आणि नंतर थोडंसं शिजवताना थोडंसं तिखट, हिंग टाकलेलं होतं, थोडंसं चाट मसाला टाकला तरीही चालतं, मीठ टाकायचं आहे. अशी आपल्या चिंचेची पाणी तयार होते. नंतर तिखट पाणीसुद्धा तयार झालेले आहे, पुरी विकत आणलेलं आहे, बटाट्याची भाजीची तयारी झालेली आहे. सो असा सगळा काहीतरी प्लॅन झालेला आहे. आणि मला नक्की सांगायचं आहे की तुम्ही कोणत्या पद्धतीनं आपली panipuri वगैरे टाकता आणि खूप मजा येणार आहे. सो तुम्हाला मी खाली गेल्यावर खरंच मी दाखवते, कारण ॲक्च्युली कसं असतं माहिती आहे काय की ही सगळी मेहनत ना की खाली गेल्यावरती कुणी एकाने जरी प्लेट खाल्ली ना आणि मग म्हटलं की छान झालं आहे, तर ती आपल्याला पोचपावती मिळते अशी मला तरी वाटतं. कारण एवढं सगळं आपण मेहनत घेतो आणि समोरच्याला आवडलं तर आपल्याला आपली पोचपावती खरंच मिळून जाते. ॲक्च्युली हा funfair काही प्रॉफिटसाठी, पैशासाठी वगैरे नव्हता, कारण प्रत्येकाने एक एक काहीतरी स्टॉल लावलेलंच होतं. त्यामुळे विचार केला होता की panipuri चा स्टॉल आपण हार्डली एक तासात संपवायचा आणि प्रत्येकांच्या स्टॉलवरती जाऊन खाऊन यायचं, असा आमचा विचार होता. त्यामुळे प्रत्येकाने ॲक्च्युली खरं सांगू का, मला ॲक्च्युली काय पडतं आहे की प्रत्येक घरात सुगरणी असते. असं नाही आहे की बाई ती लेडीज आहे म्हणून ती सुगरणी नाही आहे, तिला स्वयंपाक बनवता येत नाही आहे, फक्त तो प्रॅक्टिसचा भाग आहे असं मी म्हणू शकतो. आता ॲक्च्युली आम्ही रोज करत असतो, त्यामुळे तो आम्हाला प्रॅक्टिस झालेला आहे, त्यामुळे सगळे सुगरणी म्हणतात, शेफ वगैरे म्हणतात, बट it's okay. पण मला काय वाटतं की प्रत्येक घरात ही सुगरणी असतेच असते, फक्त थोडंसं मीठ कमी जास्त होतं, तिखट कमी जास्त होतं, इतकंसंच. बाकी सगळे परफेक्ट आहेत कुकिंगमध्ये. प्रत्येकांच्या हाताला एक वेगळी चव असते, प्रत्येकांची करण्याची पद्धत वेगळी असते, इतकंच असतं. बाकी कुठल्याही लेडीजला म्हणावा किंवा कुठल्याही कशाही रिलेटेड मी ना की काही स्वयंपाकाच्या बाबतीत तर खरंच मी जज करत नाही आहे, कारण काही ना बनवलं ना तरीही ते चांगलं होतच असतं. ॲक्च्युली बाहेरच्या लोकांना म्हणू शकता किंवा कधी-कधी ठीक आहे थोडंसं मीठ कमी जास्त होणं, तिखट कमी जास्त होणं, कधी साखर कमी जास्त होणं वगैरे हे अशा पद्धतीमध्ये होत असतं. बट प्रत्येक घरात ही सुगरण आहेच. आणि माझ्या मताशी जर तुम्ही ही पक्का असाल किंवा माझं मतही तुम्हाला पटलं असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. कारण कसं असतं माहिती आहे काय, जर वर्किंग असेल तर हॅट्स ऑफ. कारण ॲक्च्युली कसं असतं सांगते की बाहेरचं काम, घरातलं काम, आपली लहान मुलं सांभाळून ह्या सगळ्या गोष्टी हँडल करणं not a joke, seriously सांगते मी. कारण ना सगळ्या गोष्टी हँडल करणं पण खूप अवघड गोष्ट आहे. आणि जी व्यक्ती किंवा जी लेडीज घरी हाऊसवाईफ, हाऊसमेकर म्हणून जी काम करते ना, तिचा टास्क वेगळाच असतो किंवा तिला दिवसभरातली कामं खरंच संपत नाहीत असं असतं. ते काही ना काहीतरी लागत असतं किंवा ॲज अ ग्रँटेड पकडतात तिला की ती आहे ती करेल म्हणून. सो तिचा दिवसही पूर्ण दिवस निघून जात असतो.
सो हे असं आहे आपल्या लेडीज लोकांचं. बट ॲक्च्युली मला असं म्हणायचं आहे की कुठल्याच लेडीजला येतं नाही येत आहे, तू चांगलं करते करत नाही असं प्लीज नका म्हणू, कारण प्रत्येक घरात ही सुगरणी आहेच. आणि मी खाली गेल्यावरती तुम्हाला मी स्टॉल दाखवते, कुणी काय काय बनवलेलं आहे, चव कशी झालेली आहे. आणि जर चान्सेस मला मिळाला, म्हणजे माझीच panipuri जर लवकर संपली तर मी व्हिडिओ घेईन असं मला वाटतं. कारण कसं असतं की आपला जर स्टॉल असेल ना तर आपल्याला खरंच वेळ मिळत नाही आहे की प्रत्येकांच्या स्टॉलवरती जाऊन खाऊन येणं आणि व्हिडिओ कॅप्चर वगैरे करणं. तसं मी एक दोघींना सांगूनही ठेवते की जेवढं पॉसिबल आहे तेवढं घ्या आणि करा, कारण मला तुम्हाच्याशी शेअर करता येईल, त्यामुळे तुम्हालाही छान वाटेल. सो अशी आमची panipuri चं स्टॉल मांडणार आहे, याचीही तयारी झालेली आहे. मम्मीचं खूप मोठं हेल्प झालेलं आहे म्हणून हे शक्य झालं, नाहीतर मी प्लॅन ड्रॉप करणार होता, कारण मला ह्या वेळेला पॉसिबल नव्हतं करणं. खूप झटपट केलेली आहे, टेस्टसुद्धा मला खरंच शंका येत होती, म्हणून म्हटलं की बघितलं एकदा, पण परफेक्ट झाला शेवटी. आता खाली गेल्यावर आवडलं तर मी सांगेन की कसं झालेलं आहे वगैरे. आणि थोडंसं पाणी वगैरे मी साईडला काढून ठेवणार आहे, कारण आपल्याला मनसोक्त उद्या खायचं आहे, त्यामुळे आपल्याला पण आवड आहे, कारण आपण बाहेर जाऊन खाऊन येणार, आपण दुसऱ्यांना खाऊ घालणार आणि आपण खायचं नाही असं काही होणार नाही आहे. त्यामुळे आपल्यासाठी पण काढून ठेवणार आहे, कारण परत परत आपण जर स्वतःसाठी करायचं म्हटलं ना, मला panipuri आवडते, माझ्यासाठी घरी करायचं म्हटलं ना तर कधीच पॉसिबल होत नाही आहे तो. आणि किती दिवस झाला प्लॅन बनवते की घरी करू करू करू, बट होत नव्हता. बट ॲक्च्युली फनफेअरच्या निमित्तानं हे आपल्याला असं झालेलं आहे. सो चला मग आपण आपल्यासाठी पण थोडंसं साईडला काढून ठेवू आणि मग नंतर ना बाकीचं देऊ. सो असा विचार आहे. आणि खाली काय काय छान छान मेनू बनवणार आहेत ना तर तुम्हाला मी नक्कीच सांगते. सो स्टे कंटिन्यू, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप मजा मस्ती धमाल होणार आहे. झालं आपलं, त्यात बसणार आहे काय असंच वर घेऊ की खाली? हे हे आणि काय राहिलं आपल्याकडं आता? शेव बुंदी. बुंदी कशाला घालायचं? चला आरतीच ताट आणि प्रसाद घेऊया मग. आरतीच ताट कुठे आहे? हे घातलं सर?
हं,
आणि प्रसाद आणि फुलं, फुलं तरी घेऊन येतात घ्या.
हं. ते हार पण सगळं ठेव.
चल
नाही नाही, ह्या पिशवीत घालू अजून. हे घे.
काय हार
हार घाल या पिशवीत. उगाच सगळं धागा याचा नको. काय ती पिशवी घेऊ. ते डबा पण बसते ह्यात घाल म्हणाल तो.
कुठला डबा?
तो डबा पाण्याचा.
यात एकच बसतंय.
हां मग बसते त्याच्यावर ते हार बसते.
शांत राहायला असतो आमचा बाजार. हां
हो, एकदमच मोठं बसते.
अगं मोडू नको जास्त.
होईना, प्लास्टिक होईना.
हाताने घाल. हे जमायला नको.
जरा मोठं काढत जा काय.
हा हा.
मी घालते फक्त पाठीमागचा भाग, परत साडीला काय लागायला नको. हे जर बांध पाठी. सगळ्यांचे घ्या की. घेतलं सर?
हे मी छान व्हिडिओ घेतला.
घेतले.
पाणीपुरीवाली बेन एक panipuri लगा.
panipuri वाली बहन.
भैया सगळेजण जमा होऊ आणि गर्दी करू, गर्दी करू.
हो हो हो.
अरे असं विचारा, कैसे दिया भाई?
असं असं करा, असं करा, असं व्हिडिओ. हा हा.
ते विचारा.
असं नको मला त्रास, जरा समजावून घे. बरं, तिखट नाही, तिखट असं. हा.
त्रिशा.
हा.
तो बेल है भाई, फेल है नहीं.
नहीं नहीं, भेळ.
अरे अभी इस सब मसाला नहीं, अभी वीडियो है.
अच्छा, कौन सी चटनी है भैया?
एकदम तिखट.
तिखट.
नाही नाही, 25.
हाँ, भेळ वाले भैया.
वेल वाले भैया.
अरे हाँ.
येस.
ऐसे पेट में आप ही है,
<laughs> हो गया, अच्छा बना था.
खूप बिझी स्टॉल आहे हा.
बरं आहे का? मीडियम पाहिजे का? जरा व्हिडिओ मलाही पाठवा. panipuri panipuri. तिखट जास्त पाहिजे ना? सोडू जरासं बाजू.
अद्दू तिकडे बघ. खात खात बघ. हे पण दाखवा.
केलं. आर्या.
तर अशी होती आमची सोसायटीची panipuri चा धमाल किंवा आपला funfair म्हणू शकता, कारण सगळे स्टॉल एकदम छान मस्त होते आणि सुगरणी तर सगळे आहेत, त्यामुळे सगळंच मी खाणार आहे. चला आता मी इथंच थांबते. तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच आपण नवीन धमाल आयडियासोबत. तोपर्यंत चविष्ट राहा, कनेक्टेड राहा. So lots of love from नाईकांची सोनाली आणि भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. असा मस्त धमाल, काही वेगळंच वातावरण, वाव, काही विचारूच नका. सो चला, मला तोंडाला पाणी सुटलेलं आहे, मी सगळीकडे जाणार आहे. तोपर्यंत भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.